ग्रामीण रुग्णालयात अनेक वेळा मनमानी कारभार चालतो, रुग्णांची हेळसांड होते, तेथे नियमबाह्य कारभार चालतो, कर्मचारी उपस्थित नसतात. या गैरसोयीची चौकशी करून तातडीने कारवाई करावी व उपाययोजना लवकरात लवकर करावी. याकरिता किसान काँग्रेसच्या वतीने माननीय उपसंचालक आरोग्यसेवा श्री दीपक माने यांना निवेदन देण्यात आले. यावेळी किसान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री सागर कोंडेकर, युवराज उल्पे, मिलिंद पाटील, संजय फटकारे, रणजित पाटील, शरद वास्कर, प्रवीण दंडवते, शैलेश कांबळे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या हक्काचे चॅनल Satark Live न्यूजसाठी कागल प्रतिनिधी श्री संदीप गणपती हजारे.